Chandur railway शहरासह तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांचे संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना व अपंग व्यक्तींना योजनेच्या गेल्या 7-8 महिन्यांपासून मासिक मानधन खात्यावर जमा न झाल्यामुळे आम आदमी पक्ष, शिवसेना ठाकरे गट, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, जनता दल, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या पक्षांतर्फे 25 ऑगस्ट रोजी माजी नगरपरिषद उपाध्यक्ष नितीन गवळी यांच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात आला. या आंदोलनामुळे लाभार्थी मोठ्या प्रमाणात तहसील कार्यालयात एकवटले होते. यामुळे कार्यालय परिसर घोषणांनी दणाणून गेला. चांदूर रेल्वे शहरासह तालुक्यातील अनेक लाभार्थी संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना व अपंग व्यक्तींसाठीची मासिक मानधन योजना अंतर्गत नोंदणीकृत आहे. मात्र गेल्या 7-8 महिन्यांपासून या योजनेचे मासिक मानधन अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर जमाच झालेले नाही. त्यामुळे लाभार्थ्यांना मोठ्या आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. संबंधित विभागाशी पाठपुरावा करून गोरगरीब विद्यार्थ्यांचे थकीत मानधन तातडीने मंजूर करून द्यावे अशी मागणी तहसीलदार पूजा माटोडे यांनी मंगळवारी दिलेल्या निवेदनातून करण्यात आली होती. मात्र तरीही लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचे मानधन न मिळाल्याने लाभार्थ्यांसह सोमवारी तहसील कार्यालयात बैठा सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. सकाळी 11 वाजता शहरातील अग्रवाल धर्मशाळेजवळून मोर्चाला सुरुवात होऊन जुना मोटार स्टँड मागे तहसील कार्यालयात पोहोचले. मोर्चामध्ये भजने सुद्धा म्हणण्यात आले. टांगांद्वारे मोर्चा लाभार्थ्यांना घेऊन तहसील कार्यालयात पोहोचला होता. यानंतर या ठिकाणी बैठा सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांनी तहसीलदार यांच्या दालनासमोर ठिय्या दिल्याने प्रशासन घामाघूम झाल्याचे पाहावयास मिळाले. अखेर तहसीलदार पूजा माटोडे यांच्यासोबत झालेल्या यशस्वी चर्चा व लेखी पत्रानंतर सदर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. आंदोलकांनी प्रशासनाला 1 ऑक्टोबरपर्यंतचा वेळ दिला आहे. तरीही लाभार्थ्यांना मानधन न मिळाल्यास 2 ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालयात यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे. यावेळी आप पार्टी महाराष्ट्र उपाध्यक्ष प्राध्यापक वसंतराव ढोके, आप पार्टी जिल्हा संघटक यवतमाळ विलास वाडे, शिवसेना ठाकरे गट जिल्हाध्यक्ष मनोज कडू, आम आदमी पार्टीचे नेते तथा माजी नगरपरिषद उपाध्यक्ष नितीन गवळी, बंडूभाऊ यादव, गजानन यादव, comrade Satish Chaudhari, advocate Shivaji Deshmukh, comrade Shahir Dhamma Khadse, Prabhakar Bhagat, Mehmood Hussain, comrade Ramdas Karmore, प्राध्यापक प्रसन्नजित तेलंग, राजाभाऊ भैसे, भूषण नाचवणकर, महादेवराव शेंद्रे, विनोद लहाने, संजय डगवार, भीमराव खलाटे, संजय चौधरी, राजेंद्र हेरोडे, ज्ञानेश्वर भोगे, विनोद सुरटकर, प्रभाकर यावले, सारंग खडसे, प्रमोद हेरोडे, किसन हेरोडे, रामकृष्ण प्रधान, गजानन नागोशे, दादाराव डोंगरे, विजयराव भरडे, गोवर्धन खांडखुरे, संतोष खांडझोडे, सागर गावंडे, मंगेश डाफ, विजय नखाते, अजमतभाई, गणेश पांडव, दिनेश खेरकर, रामेश्वर गायगोले, राजू विश्वकर्मा, जगदीश साधव, जगदीश सावध यासह शेकडो विद्यार्थी सहभागी झाले होते. AS news महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजू शिवणकर.
तर आपलं जे आजचं आंदोलन होतं, सर्वपक्षीय आंदोलन होतं, त्या आंदोलनाच्या अनुषंगाने मी आपणास कळवू इच्छिते की आपलं जे शासनाने संजय गांधी निराधार श्रावणबाळ याच्यासाठी DBTची जे योजना सुरू केलेली आहे, म्हणजे आपल्याला जे अनुदान मिळतं ते आता DBTमध्ये मिळतं आणि त्यात येणाऱ्या वेगवेगळ्या अडचणीमुळे आपलं काही पेमेंट 6-7 महिन्याचं रखडलेलं आहे. त्यासाठी आम्ही वरिष्ठ कार्यालयाशी तातडीने पाठपुरावा करू आणि ते तुम्हाला लवकरात लवकर मिळेल ह्याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू. बऱ्याच लोकांच्या आधारच्या आणि याच्या अडचणी आहे, त्यासाठी आपण यापूर्वीही गावोगावी कॅम्प घेतले होते, तरी देखील त्यात काही उणीवा राहिल्या असेल तर आपण पुन्हा गावागावांमध्ये तसे कॅम्प घेऊन त्यातल्या अडचणी उणीवा दूर करू. आणि त्याचबरोबर बँकेशी संबंधित ज्या काही अडचणी तुम्हाला येतात आहे, म्हणजे तहसील कार्यालय, बँक असं, तर त्याच्यामध्ये काही आपल्याला सरळ मार्ग काढता येईल का, ती प्रोसेस थोडी अजून सुकर सुलभ करता येईल का, यासाठी आम्ही बँकेच्या कर्मचाऱ्यांसोबत अधिकाऱ्यांसोबत मीटिंग घेऊ आणि त्यातून काही तोडगा निघतो का याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करू. त्याचबरोबर संजय गांधीच्या समस्यांसाठी लाभार्थी इथे येत असतात तर त्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं म्हणून आमचे जे नायब तहसीलदार आहे, संजय गांधी नायब तहसीलदार राणा सोने साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही स्वतंत्र मदत कक्ष इथे स्थापन केलेला आहे. आपण आपल्या बँकेचं अपडेटेड पासबुक, आधार कार्ड ह्याची माहिती घेऊन जर तिथे आलात तर तुम्हाला तिथे रजिस्टरवरही तुमचं नाव लिहिलं जाईल आणि तुमचा काय अडचण आहे ती लिहून त्याच्या अडचणीवर तुम्हाला काय तोडगा काढावा लागेल असं लेखी स्वरूपात ते प्रत्येक लाभार्थ्यांना माहिती देतील, अशी त्याची दक्षता तिथे घेण्यात येईल. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करते की या व्यतिरिक्तही आणखी काही उणीवा आल्या आहेत, आज जे लाभार्थी इथे आलेले आहेत त्यांचे जर आधार कार्ड, पासबुक त्यांच्यासोबत असेल तर ह्याच्यानंतर तुम्ही साहेबांशी भेटून त्यांची सुद्धा आजच्या आज काय त्यांचा आहे समस्या तो जाणून घेण्यात येईल आणि तो प्रयत्न करण्याचा, पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. म्हणून आपणास मी विनंती करते की आपलं हे आजचं आंदोलन आपण स्थगित करावं, जेणेकरून आपल्या बऱ्याच वृद्ध मंडळी इथे आहे त्यांना पण त्यांची तब्येतीची हेळसांड होणार नाही आणि आपण त्यांची मदत करू शकणार.
तर मी सर्वप्रथम तहसीलदार मॅडमचे या समय आमच्या सर्व आयोजक मंडळी आणि लाभार्थ्यांकडून आभार व्यक्त करतो, अभिनंदन व्यक्त करतो की आपण याच्या समस्या जाणून घेण्यासाठी, समस्या सोडवण्यासाठी इतक्या सगळ्यांच्या समोर येऊन आपण ही आम्हाला ग्वाही दिली. आम्ही नक्कीच आपल्या पदाचा सन्मान करून, आपण जे बोलले त्याचा सन्मान करून आपलं हे आंदोलन आम्ही नक्कीच मागे घेऊ. त्यापूर्वी 15 दिवसात आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही येत्या 2 ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंती आहे, जर 1 ऑक्टोबरपर्यंत आमच्या या याच्यात काही सुधार दिसला नाही व या प्रकरणात पुढे काही आपल्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला नाही तर 2 ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंतीच्या दिवशी आम्ही तीव्र आंदोलन याच ठिकाणी पुन्हा ताकदीने येऊ, हे सर्वांसमक्ष आम्ही तुम्हाला सांगतो.
तर आजचं आंदोलन
पंचाने पूर्ण आपल्या बाजूने प्रतिसाद दिला. आपल्या काय समस्या आहे ते मॅडमने ऐकून घेतल्या, त्याबद्दल मी या आमच्या सर्व आयोजक मंडळीच्या वतीने या प्रशासनाचं आणि तहसील मॅडमचं मी आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो की आपल्याला त्यांच्या दालनात या ठिकाणी बैठा सत्याग्रह करण्याची त्यांनी परवानगी दिली. आणि एक वृद्ध संजय गांधी निराधार आणि श्रावण बाळचे जे लाभार्थी आहे त्यांना कसा न्याय मिळेल हे आपल्याला ते आता या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन आपल्या समोर सांगणार आहे. पुढील माहिती.
आणि आम्ही त्यांना सांगितलं की जोपर्यंत तुम्ही लेखी पत्र देत नाही आम्हाला तोंडी आश्वासन चालत नाही. जोपर्यंत तुम्ही आम्हाला लेखी पत्र देत नाही की आमचं हे निधी कधी येईल तोपर्यंत आमचं आंदोलन मागे होणार नाही. त्याच्यामुळे ते लेखी पत्र देतील, त्याच्यानंतर आपण विचार करू त्यांचं पत्र आल्यावर. आणि आता जो निधी 6-7 महिन्यापासूनचा जो आपला रखडलेला आहे त्याच्यासाठी ते पाठपुरावा करतील. आणि आता तुम्ही आमच्या सूचनेप्रमाणे काही लोकांनी ते आधार कार्ड आणले, काही पासबुक आणलेले आहे, तर इथे आताच हा कक्ष इथे त्यांचा स्वतंत्र कक्ष मॅडमने सुरू केला. ज्यांच्या काही छोट्या मोठ्या अडचणी असतील त्यांचा आताच आधार कार्ड पासबुक पाहून त्यांना जे काही आज काही निकाली निघत असतील, जे थंब वगैरेचे काही असतील तर ते सगळे अधिकारी तुम्हाला आज मदत करतील. आणि ज्यांचं काही राहिलं असेल तर ते उद्या परवा हे प्रश्न 2-4-8 दिवसात हे पूर्ण जे काही समस्या आहे शेड्युलिंग, कारण की काही समस्या इथून निकाली निघणार आहेत, काही बँकेच्या संबंधित आहेत. तर तहसीलदार मॅडम त्याही पलीकडे जाऊन बोलल्या की सगळ्या बँकेच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन आपला हा जी समस्या इथं सगळी म्हणजे तुम्हाला जाणं येणं चकरा मारणं हे सारखं सातत्यानं चालू आहे, ते कसा कमी करता येईल याच्यासाठी तहसीलदार मॅडम पूर्ण बँकेच्या अधिकाऱ्यांना बोलवून त्यामध्ये भूमिका बजावणार आहे. आपण प्रशासनावर दबाव टाकून आपली मागणी पूर्ण करण्याच्या दिशेने एक चांगली वाटचाल आपली आजच्या निमित्ताने झालेली आहे. 50% लढाई जिंकलेलो आहे. आज आपले पैसे
भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतरत्न विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्य सम्राट क्रांतीच्या साहित्य जनक अण्णाभाऊ साठेंचा. देशाला हवी लोकशाही नवी, असं डोकं लढवलं असं डोकं लढवलं. हा, माझ्या भीमान, आहा, माझ्या भीमान घटनेला हिऱ्या मोत्यान सजवलं. हिऱ्या मोत्यान सजवलं. माझ्या भीमान घटनेला हिऱ्या मोत्यान सजवलं. शांती, समता, बंधुता, न्याय, हक्क, अधिकार. माझ्या भीमान घटनेला हिऱ्या मोत्यान सजवलं. माझ्या भीमान घटनेला हिऱ्या मोत्यान सजवलं. समता समानतेची वाणी बहुजनाच्या आली कानी, बहुजनाच्या आली कानी, बोला बोला, बहुजनाच्या आली कानी. अशी अनमोल लेखनी, अशी अनमोल लेखनी, त्यानं हाडाच केलं पाणी, त्यानं हाडाच केलं पाणी, त्यानं हाडाच केलं पाणी. समता समानतेची वाणी बहुजनाच्या आली काणी, अशी अनमोल लेखनी, त्यानं हाडाच केलं पाणी. बहुजनाचं बहु मोल, बहुजनाचं बहु घडवलं मडवल, त्यानं घडवलं मडवल. माझ्या भीमान, आहा, माझ्या भीमान, माझ्या भीमान, माझ्या भीम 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 भीम, आ माझ्या भीमान घटनेला हिऱ्या मोत्यान सजवलं. माझ्या भीमान घटनेला हिऱ्या क्रांतिकारी गाण्याला जरा एन्जॉय केलं पाहिजे. बहुत जरुरी. देश को स्वराज मिलने से क्या होगा, स्वराज नहीं मिला इस देश को, स्वराज मिलने से क्या होगा? अगर हाल रहा यही प्यारे तो कल का भारत क्या होगा, तो कल का भारत क्या होगा? हवी लोकशाही नवी, असं डोकं लढवलं, असं डोकं लढवलं. माझ्या भीमान घटनेला हिऱ्या मोत्यानं सजवलं, माझ्या भीमान घटनेला हिऱ्या मोत्यानं सजवलं. या जनसुरक्षा विवेक लाल सलाम, विनोद निकोले को लाल सलाम. लढेंगे, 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 लढेंगे. आता सर्वजण एक छोटस वाक्य म्हणूया, मला वाटते सर्वांना येतं आणि मी आपली रजा घेतो. आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान. आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता पेटवू शेतकऱ्याच्या राज्यासाठी, शेतकऱ्याच्या राज्यासाठी लावू पणाला प्राण. आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता पेटवू सारे रान. इन्कलाब जिंदाबाद, लढेंगे जीतेंगे.